लोकशाही पद्धतीनं हा कायदा पारित केला गेलेला नाही. ज्यावेळेस असे काळे कायदे पारित करायचे होते केंद्राच्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला, त्यावेळेस जे खासदार सभागृहात उपस्थित नव्हते. आज महाराष्ट्रामध्ये विशेष करून विदर्भात, तिकडे मध्य प्रदेश आणि अनेक राज्यामध्ये ड्रायव्हर संघटनेचे आंदोलन सुरू झालेले आहेत. मुंबईतल्या काही भागात आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये आणि बाकी राज्यामध्ये सुरू झालेले आहेत. त्या काळ्या कायद्याचा विरोध जनसामान्य फक्त ड्रायव्हर पुरतच नाही, तर मोटरसायकल चालवणारा जो व्यक्ती असेल तो काही ड्रायव्हर ठेवत नाही, तो स्वतः चालवतो, त्यालाही लागू आहे. सेल्फ गाडी चालवणारा जो कोणी असेल त्यालाही लागू आहे. हा काळा कायदा जो आहे, या काळ्या कायद्याच्या बद्दलची आपण एक भूमिका मी आपल्या माध्यमातून मांडतो, जेव्हा लोकांना कळलं पाहिजे की तुम्हाला या कायद्यामध्ये 10 वर्षाची सजा त्याच्यामध्ये आहे. पहिले सजा त्याच्यामधले 2 ते 3 वर्षाची सजा होती आणि 1000 रुपये दंड देऊन तुम्हाला बेल व्हायची आणि मग कोर्ट तुम्हाला गुन्हेगार ठरवलं तर तुम्हाला, पण आता याला हा नॉन बेलेबल ऑफेन्स आहे आणि दंड आहे याच्यामध्ये 7 ते 10 लाखापर्यंतचा. लोकशाही पद्धतीनं हा कायदा पारित केला गेलेला नाही. ज्यावेळेस असे काळे कायदे पारित करायचे होते केंद्राच्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला, त्यावेळेस जे खासदार सभागृहात उपस्थित नव्हते, जे खासदार आपल्या जागेवरून माननीय अध्यक्षाला आपल्या मतदारसंघाचे आणि अनेक प्रश्नाबाबत देशाच्या त्यांना त्यांचं मत मांडायसाठी ते अध्यक्षाला परवानगी मागत होते, त्यावेळेस त्यांना निलंबित केलं आणि जवळपास सगळे विरोधक लोकसभा आणि राज्यसभेतून काढून या पद्धतीचे काळे कायदे निर्माण करून सरकार एक हुकुमशाहीच्या प्रवृत्तीने वागते आणि त्याचा विरोध आता देशामध्ये सुरू झालेला आहे. आज ड्रायव्हर संघटनेने केलेला आहे, पण उद्या सामान्य लोकांनाही सुद्धा या काळ्या कायद्याच्या विरोधात रस्त्यावर यावं लागेल आणि ह्या तानाशाह प्रवृत्तीला जे केंद्रातलं नरेंद्र मोदीचं भाजपचं सरकार आहे त्याचा विरोध सगळ्या सर्वसामान्यांना करावा लागेल. अन्यथा आपल्याला आपल्या स्वतःच्या वाहनाने चालताही येणार नाही. अशा पद्धतीची स्थिती या देशामध्ये या काळा कायद्याच्या माध्यमातून निर्माण केलेली आहे. आणि म्हणून या मोटार वाहन कायद्यामधली जी काही सुधारणा आहे, हा काळा जो कायदा आहे त्या कायद्याची आम्ही विरोध करतो, त्याचा निषेध करतो. ही भूमिका या ठिकाणी सुरुवातीलाच मी मांडतो आहे. प्रश्न विचारू शकता.
नानाभाऊ, उद्या केंद्रातल्या म्हणजे काँग्रेसच्या दिल्लीमध्ये बैठक संजय शंके करून घेते. ही नेमका अजेंडा काय आहे 4 तारखेचा?
न्याय यात्रा आमची जी राहुल गांधींच्या नेतृत्वात जी सुरू होती मणिपूर ते मुंबई, त्या यात्रेच्या दृष्टिकोनातली तयारीची मीटिंग आहे. आणि जी अन्याय व्यवस्था जी देशात निर्माण झालेली आहे, केंद्रातल्या भाजपच्या नरेंद्र मोदीच्या सरकारने जी काही देशामध्ये एक प्रकारचा व्यभिचार, आपल्या मूठभर लोकांना सगळ्या देशाचे जनतेचे पैसे लुटून देऊन देश कर्जबाजारी करणं, देश विकणं आणि काळे कायदे निर्माण करून या देशातली लोकशाही संपुष्टात आणण्याचं जो काम केंद्रातल्या सरकारने सुरू केलेलं आहे, त्याच्या विरोधातली न्यायव्यवस्थेची ही यात्रा आदरणीय राहुल गांधीजी काढतात आहेत, त्या यात्रेचं ती बैठक आहे आणि त्याचं संपूर्ण नियोजन मणिपूर ते मुंबई त्याबद्दलची बैठक दिल्लीमध्ये लावली गेलेली आहे.
लोकसभेच्या जागा वाटपाच्या संदर्भात आज काही वेळापूर्वी सुप्रिया सुळेंनी सांगितलं की महाविकास आघाडीचा फॉर्म्युला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.